इत्तेहादुल मुस्लिमीन सोलापूर जिल्हा अध्यक्ष शौकत मुस्तफा पठाण मी आज पत्रकार परिषद घेण्यात आली. काही पदाधिकारी निवड व तसेच सोलापूर जिल्ह्यातील सर्व नगरपालिका, नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणूक एम I am पक्षाच्या वतीने लढवण्यात येणार आहेत. ज्या ज्या तालुक्यात जर एखादा आमचा अध्यक्ष एखाद्या पक्षावर आघाडी करत असेल तर त्याला अधिकार मी देण्यात आलेला आहे, परंतु सबळाची मी तयारी केलेली आहे. सोलापूर जिल्ह्यातील जेवढे पण पंचायत समिती, नगरपालिका, नगर परिषद, नगर महानगरपालिका, जिल्हा परिषद ही निवडणूक साधारणतः आम्ही कमीत कमी तीस ते पस्तीस सीट लढू आणि त्यातले कमीत कमी यावेळी आम्ही महानगरपालिकेत आणि जिल्हा परिषदमध्ये ज्या पद्धती महानगरपालिकेमध्ये दहा सीट आलते आमचे, तसे जिल्हा परिषद साधारणतः कमीत कमी दहा सीट येण्याची शक्यता आहे आणि पंचायत समितीमध्ये सात आठ सीट येतील अशी आम्हाला आशा आहे.
जिल्हाध्यक्ष म्हणून आता तुम्ही कुठं कुठं तयारी केलेली आहे, कशी कशी त्या तालुक्यात तयारी केली?
अक्कलकोट असो, दक्षिण सोलापूर, सांगोला, बार्शी आणि मोहोळ अनेक ठिकाणी आम्ही तयारी केलेली आहे. पण ज्या ज्याला जे काही इच्छुक असतील, ज्यांना तिकीट कुठल्या पक्षात मिळालं नसेल तर एम I am पक्षात तरी संपर्क साधावा असं मी आवाहन पण करतो.
कुठले कुठले निवड केली आहेत तालुक्यामध्ये? कुठल्या कुठल्या?
तालुक्याचे चार तालुक्याचे अध्यक्ष निवड केलेली आहे आम्ही. बाकीचं आम्ही अजून एक दोन दिवसात जाहीर करतो. अजून
महाविकास आघाडीची बैठक होणार आहे, त्यामध्ये तुम्हाला काय निमंत्रण आहे का काय?
निमंत्रण आहे आम्हाला, पण पक्षाच्या अध्यक्षाला इम्तियाज जलील साहेबाला विचारून आम्ही ते निर्णय घेईल की ते मिटिंगला जायचं की नाही म्हणून.
ओके.